जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे प्रोव्हाइड या नावाच्या पीआय इंडस्ट्रीज कंपनीचे तणनाशक या औषधावर नंदुरबार जिल्ह्यात बंदी आणणेबाबत तसेच निकृष्ट वाण व खत विक्री होत असल्याने शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे, ती त्वरित बंद करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी तसेच शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. सदर निवेदनाची त्वरित दखल न घेतल्यास शेतकऱ्यांसह शिंगाडे मोर्चा काढून उपोषण करून टाळेठोक आंदोलन करण्यात येईल, अशी माहिती शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांनी दिली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हा महानगर प्रमुख यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, नंदुरबार जिल्ह्यात तणनाशक कापूस बियाण्याच्या विक्री लगतच्या राज्यातील एजंट लोक हे बियाणे अत्यंत निकृष्ट दर्जाचे व नकली वाण जिल्ह्यात सुळसुळाट आलेला पहावयास मिळत आहे. आज शेतकरी हा आधीच नैसर्गिक आपत्तीने ग्रासलेला असून त्यांची या एजंटा व कृषी दुकानात यांच्यामार्फत फसवणूक होताना पहावयास मिळत आहे. तसेच कपाशी बियाणे, मकई, सोयाबीन आदी बीजवानाचे निकृष्ट वाण मिळत आहे व खत व तणनाशक फवारणीचे औषधी हे सर्व नकली येण्याची किंवा मिळण्याची शंका आहे. म्हणून बियाण्याचे दुकान व दुकानदार यांची चौकशी करून चांगल्या दर्जाचे बियाणे व खत औषधी मिळावे अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच आपल्या जिल्ह्यातील खत पुरवठा हा इतर जिल्ह्यातील तालुक्यात जात आहे, त्याचीही चौकशी करून योग्य ती कारवाई करून शेतकऱ्यांचे नुकसान टाळता यावे व शासनाकडून कृषी विभागाला आलेल्या योजनांचा निधी अथवा योजना हा या शेतकऱ्यांपर्यंत पूर्ण पोहोचत नाही याचीही पाच ते सहा वर्षाची चौकशी करून कारवाई व्हावी. तसेच जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे व अतिवृष्टी दुष्काळ झालेल्या भागाच्या शेतकऱ्यांचे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी. तसेच प्रोव्हाइड प्रोव्हाइड नावाचे पीआय इंडस्ट्रीज पीआय इंडस्ट्रीज कंपनीचे तणनाशक औषधास नंदुरबार जिल्ह्यात बंदी आणावी, कारण ते औषध अत्यंत महाग असून कोणत्याही स्वरूपाचे तणनाशकावर या औषधाचा कार्यवाही झालेली नाही. दुकानदारांचे व कृषी अधिकाराचे साटेलोटे आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक होत आहे. भारत देशाचा शेतकरी हा पोषणहार असल्यामुळे त्यावर कोणत्याही प्रकारचे अत्याचार होऊ नये. निवेदनाची लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा शेतकरी वर्गासह कृषी विभाग यांच्या कार्यालयावर शिंगाडे मोर्चा काढून उपोषण करू व टाळेठोक आंदोलन करण्यात येईल. सदर निवेदन जिल्हाधिकारी यांच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी कल्पना निळठुबे यांना देण्यात आले. निवेदनावर शिवसेना जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, विक्रम हसाणी, विकी वदवाणी, मनोज चौधरी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. निवेदनाची प्रत मुख्यमंत्री, कृषी मंत्री, उबाठा गटाचे विरोधी पक्षनेता, जिल्हा कृषी अधिकारी यांना देण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शेतकरींच्या विषयी आम्ही निवेदन द्यायला आलेलो होतो कलेक्टर मॅडमकडे. आम्ही निवेदन दिलेलं आहे. शेतकरींचं बी बियाणावाले काही कंपन्या फसवणूक करतायत आणि गुजरातवरनं तणनाशकाचे कपास बियाणं पूर्ण नंदुरबारमध्ये विकलं जात आहे. पण इथले कृषी अधिकारी व जे कर्मचारी आहेत हे ऑफिसमध्ये बसून बघतायत फक्त कारवाई करायला. तर हे ऑफिस सोडणार नाही तोपर्यंत शेतकरीसाठी जे बी बियाणं खोटं विकलं जातं, जोपर्यंत ते विकण्याच्या रोख रोखता येईल तशी कृषी अधिकारी काही करत नाही आहेत. त्याच्यामुळे आम्ही ना निवेदन दिलेलं आहे आणि शेतकरीची कशी फसवणूक होणार नाही अशी सर्व अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावं. आणि पहिले दुष्काळाचा माहोल आहे स आणि आपले जे कृषी मंत्री आहेत ते बाहेर देशाला दौरा करतायत आणि इथला किसानला व दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतात, पण इथला आपला कृषी अधि कृषी मंत्री हे बाहेर देशाला फॅमिली घेऊन फिरायला गेलेले आहेत. याचं शेतकरीच्या कैवारी याच्यासाठी महाराष्ट्रात कोणीच नाही आहे, याची शासनाने दखल घ्यावी.